पदी राघवाचे सदा ब्रीद गाजे, बळे भक्त रिपू शिरी कांबी वाजे. पुरी वाहिली सर्व जेणे विमानी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. शिवशरणार्थ मित्रांनो, आज आपण बघतोय सांबरची रेसिपी. हे झटपट असं व्हेजिटेबल सांबर आहे, खूप मस्त लागतं हिवाळ्याच्या दिवसात, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि याची डिटेल रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे, तर ह्या रेसिपीचा डिटेल व्हिडिओ तुम्ही तिकडे जाऊन पाहू शकता. मी नेहमी ह्याप्रमाणे सांबर करत नाही, पण ह्यावेळेला वेगळी ट्रिक वापरून केलं आहे, तर तुम्हीही नक्की ट्राय करा, तुम्हालाही नक्की आवडेल. आणि अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. शेअर तर आवर्जून करा, जेणेकरून आपला हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. आणि मी नेहमी ज्याप्रमाणे करते त्याप्रमाणे तुम्हाला सांबरची रेसिपी पाहायला आवडेल का, हेही मला कमेंटमध्ये जरूर कळवा. Thank you.